नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस शहरातील नागरिकांच्या विविध समस्या आणि अडचणी घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेच्या वतीने नगरपालिकेवर कूच करण्यात आली. तालुकाध्यक्ष रवींद्र अरगडे, शहराध्यक्ष राहुल देशपांडे, नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अजिंक्य म्हात्रे, पूनम पटेल, स्वप्नील दुधे, हर्षिल शाह, सतीश म्हात्रे, भारत पाटील महेंद्रे, सज्जू पहलवान, सुरेश झोळ, संजय दुद्दुलवार, ॲडव्होकेट नरेश मोरे, संदीप झोडगे, विजय इकडे, विजय सरदार, रमजू पटेल, आसिफ शेख, दीपक फिसके आणि इतर मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. प्रतिनिधींनी दिग्रस शहरातील विविध अडीअडचणी या प्रसंगी मांडल्या.
10 लोक गाड्यावरून स्लिप होऊन पडले आतापर्यंत आणि पूर्ण जे कॉन्क्रीट आहे ते कॉन्क्रीट वर फुलून गेलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब, तुम्हाला आज रोजी शहरामध्ये ग्राउंडवर उतरण्याची आज आवश्यकता आहे साहेब. तुम्ही दिग्रस शहरामध्ये जर ग्राउंडवर उतरून जर शहराची पाहणी केली तर अतिशय दयनीय परिस्थिती दिग्रस शहराची झालेली आहे.
महाराष्ट्र शासनानं करोडो रुपयाचा निधी घनकचरा व्यवस्थापनावर खर्ची लावला, परंतु आपल्या दिग्रस सारख्या शहरामध्ये करोडो रुपयाचा निधी येऊन सुद्धा 13 ते 14 हजार प्रॉपर्टी असताना सुद्धा फक्त 6 घंटा गाड्या फिरत आहे. ही शोकांतिकेचा विषय आहे. सत्ताधारी nivedan देऊन राहिले. जगात 7 अजुबे आहे, हे दिग्रसचे सत्ताधारी म्हणजे 8वा अजुबा. ही सत्तेत असून सुद्धा पाण्यासाठी nivedan देऊन राहिले. काहून तुमचं ऐकत नाही का कोणी?
निसर्गाच्या लहरीपणाचा फटका संत्रा बागेला झालेला आहे. प्रामुख्याने दिग्रस तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी आणि शासनाकडून मदत मिळण्यासाठी नुकताच दिग्रस तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे nivedan देऊन आपली मागणी सादर केलेली आहे.
आज आम्ही सर्व दिग्रस तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकरी येथे तहसीलदार साहेबांना एक nivedan देण्यासाठी आलेलो आहोत. यावर्षी मे महिन्यामध्ये जो पाऊस आला आणि त्यानंतर जे वादळ झालं त्यामुळे सर्व संत्रा उत्पादकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुरुवातीला आंबिया बहार होता, आंबिया बहार सुद्धा गळाला आणि त्यानंतर पाऊस भरपूर आल्यानंतर एक 20 दिवसाचा गॅप गेला. त्या गॅपमुळे आलेला मृग बहार जो होता तो सुद्धा गळाला आणि हे जे हानी आहे ही खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि लाखो रुपयाचे जे सौदे काही झाले होते त्यांचं सुद्धा सौदे व्यापाऱ्यांनी सोडून दिले आणि अतिशय मोठं संकट या दिग्रसच्या संपूर्ण शेतकऱ्यांवर आलेलं आहे, संत्रा उत्पादकांवर. तर आमची शासन दरबारी आदरणीय तहसीलदार साहेबांमार्फत एक nivedan दिलं की या संत्रा उत्पादकांना भरघोस असं मदत द्यावी आणि त्यांना या संकटातून बाहेर काढावं.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.